नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संपत्तीचा हव्यास कधी कधी नात्याच्या रक्तालाच मातीत मिसळतो. असंच काहीसं घडलं होतं सांगोल्याच्या उदनवाडीमध्ये. भारतीय लष्करात असणारा जवान लेकाच्या बारशाला आला होता. आनंदाच्या वातावरणात त्याने अचानक चुलता चुलत भाऊ आणि भावजईवर गोळीबार केला आणि हा आनंद क्षणात दुःखात मिसळला आणि भावजईचा जागीच जीव गेला. पंढरपूर न्यायालयाने या जवानाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. देशसेवा करण्याचा भाव मनात ठेवून बिरुदेव नामदेव पांढरे हा भारतीय सैन्यात दाखल झाला. तो कोहिमा नागालँड येथे कार्यरत होता. त्याचं लग्न झालं आणि त्याला एक मुलगा देखील झाला. हा आनंद संपूर्ण कुटुंबाच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. पण धडाने लष्करात आणि मनाने शेतीच्या हव्यासात रमलेला बिरुदेव आपल्या लेकाचं बारसं घालायचं म्हणून मोठी सुट्टी घेऊन उदनवाडीला आला. घरात बारशाची लगबग सुरू असतानाच समोर असणाऱ्या शेतामध्ये चुलता चुलत भाऊ आणि भावजय आलेले बिरुदेवनं पाहिले. कारण याच 8 एकर जमिनीसाठी या दोन्ही कुटुंबाचा वाद कोर्टात सुरू होता. बिरुदेवला अचानक डोक्यात असणाऱ्या शेतीचा राग उफाळून आला आणि 8 एकरच्या वादाची ठिणगी पडताच बिरुदेवने अचानक भावकीतील कुटुंबावर लोखंडी रॉड आणि काट्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी रागातून त्याच्या मनावरील ताबा सुटला आणि अचानक घरातील बंदूक काढून चुलते भाऊ दत्तात्रय पांढरे आणि चुलत भाऊ जयवंत पांढरे आणि अर्जुन पांढरे यांच्यावर चालवली. पण यामध्ये दोघे जखमी झाले. मात्र दुसरा राऊंडमध्ये चुलत भाऊजई असणारी उज्ज्वला पांढरे यांच्यावर गोळी झाडताच तिचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 19 जुलै 2014 शनिवार रोजी घडली होती. घटनेनंतर बिरुदेव फरार झाला. त्यानंतर पोलिसांनी बिरुदेवला तब्बल 6 महिन्यांनी पाळत ठेवून मोठ्या शितापीने अटक केली. घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा करत ठोस पुरावे आणि साक्षीदार गोळा केले. बिरुदेवला अटक करून न्यायालयासमोर उभे केले आणि खटला सुरू झाला. या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट सारंग वांगीकर यांनी महत्त्वाचा युक्तिवाद करत गुन्हेगाराला शिक्षापर्यंत आणलं आणि न्याय मिळवून दिला. यावेळी आरोपी बिरुदेव याला शिक्षा सुनावताच तो बायकोच्या गळ्यात पडून रडू लागला. पण वेळ गेली, रक्ताची नाते मातीत मिसळली होती. रडण्याचा आता काय उपयोग? न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून सबळ पुराव्याच्या आधारावर बिरूला जन्मठेपेची शिक्षा सुनावली.